हॅलो, कसे आहात सगळे? मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी गेले होते माझ्या घराजवळच्या नर्सरीमध्ये. तर नर्सरीतनं मी काय आणलं आणि मी कशासाठी गेले होते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल.
हाँ ठीक है, चलेगा ये.
मी गेले होते ॲक्च्युली हे असे मातीचे पॉट मी पाहत होते, पण ह्या नर्सरीमध्ये मला जसा हवा आहे तसा मिळाला नाही, कारण हा सिमेंटचा होता आणि मला मातीचा हवा होता. आणि दुसऱ्या एका नर्सरीत पण मला मिळालं नाही. पण ही अशी झाडं बघून ना इतकं मन प्रसन्न होतं, एकदम बाहेर ऊन आणि ही अशी हिरवीगार झाडं, मस्त वाटतं एकदम.
ये सब कौन है?
मग फायनली एका तिसऱ्या नर्सरीमध्ये गेले आणि मला जसा हवा आहे तसा मला मातीचा पॉट मिळाला.
निकालो.
मला मोठाही नको होता, लहानही नको होता, एकदम परफेक्ट साईज मला मिळाली. तर हा मातीचा पॉट मी का आणला आहे ह्या व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. घरी आल्यानंतर मिस्टरांनी लावला होता Deoolband picture, my all time favourite picture. ह्यातले काही काही पंचेस इतके सुंदर आहेत ना की रोजच्या आयुष्यामध्ये जर आपण वापरले ना तर आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. त्यामुळे मी इच्छाच झाली नाही बाहेर बसून लाईटच्या खाली मस्त व्हिडिओ शूट करायचा. मी म्हटलं आपण आज पिक्चर बघता बघताच व्हिडिओ शूट करूया. तर मातीचे पॉट घेऊन मी घरी आले आणि मी हा पॉट ह्यासाठी आणलेला आहे की मला होळीचं miniature बनवायचं आहे. बऱ्याच यूट्यूब व्हिडिओजमध्ये किंवा अजून बऱ्याच ठिकाणी आता सेल करायला पण आहेत miniature होळी, पण म्हटलं बघूया आपण आपल्या घरी बनता येईल बनवता येईल का, कारण माझी नेहमीच इच्छा होती की आपल्या दारात होळी पेटावी आणि मी माझ्या दरवाजासमोर होळीचा नैवेद्य दाखवावा किंवा बाकीच्या जे होळीच्या रिच्युअल्स आहेत ते करावे. म्हटलं चल आज आपण पाहूयाच. पण खरंच काय असं सांगू का, आपण जेव्हा व्हिडिओज बघतो तेव्हा असं वाटतं अरे अच्छा हे तर किती इझी आहे, हे तर आपण आरामात करू शकतो. पण ॲक्च्युली जेव्हा आपण करायला जातो त्यावेळेस आपल्याला समजतं की ही काही गोष्ट जेवढी व्हिडिओत दिसते तेवढी सोपी नाही आहे. त्यामुळे आपण असं म्हणतो ना की चल हे व्हिडिओवाले काय पण दाखवतात की असं थोडी होतं, हे काय ना काहीतरी लपवतात म्हणून यांचं एवढं चांगलं होतं. पण नाही, खूप हर्डल्स येतात, काही येतात, पण ठीक आहे, चालतं हे सगळं. तर आधी गेरू होता माझ्याकडे. गेरू काय करते माहिती का, मी दिवाळीच्या वेळेसच जास्तीचा आणून ठेवते, कारण मग तो वर्षभर राहतो. कारण असं ऑफ सीझनला गेरू मिळत नाही आणि मातीच्या भांड्याला असं गेरूचं लेपन केलं ना की खूप देखणं दिसतं जे काही वस्तू असेल ती. तर थोडंसं एक रंगकाम म्हणून एक छोटंसं पेंटिंग केलं, मध्ये स्वस्तिक काढलं आणि होळीला miniature होळी बनवायला सुरुवात केली, कारण असा रिकामा रिकामा पॉट चांगला वाटत नव्हता आणि स्वस्तिक कधी असं पांढरं ठेवायचं नाही म्हणून मी त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं आणि म्हटलं इझी होईल आपल्याला, जमेल हे सगळं. तर एक शेणाची गौरी ठेवली, त्याच्यावर मी धूप कप ठेवला आणि नंतर कापूर वगैरे ठेवून मी म्हटलं या काड्या आपण अशा ज्या हवन सामग्रीच्या दुकानात मिळतात ना, पूजेच्या दुकानात, तर तिकडनं मी या सगळ्या काड्या आणल्या होत्या आणि त्या म्हटलं लावूया. बघा हे खोलतानाच सगळं पडलं. आणि मिस्टरांचं पण कसं असतं, ते आधी ना आपल्याला बघून घेतात, बघू ही काय करते, आणि नंतर सगळ्यात शेवटी सजेशन देतात. माझ्या बाबतीत पण हे असंच झालं. सगळं झाल्यावर मला म्हणाला, अगं मध्ये पहिला होल कर, म्हणजे एक काठीमध्ये रोवलीस की त्याचा आधार घेऊन सगळं लावता येईल. मी म्हटलं फार लवकर सांगितलंस तू. परत हा सगळा तामझाम मला काढावा लागला. आणि गोवरीला व्यवस्थित होल होत नव्हतं म्हणून आपलं जे बटाट्याचं पिलर असतं ना साल काढायचं, तर ते मी घेतलं. आणि आता हा धूप तर मला टाकायचा होता, कारण थोडं ज्वलनशील गोष्टी पाहिजे होतं त्याच्यामध्ये. मग मी ह्याचे असे तुकडे करून सगळीकडे पसरवले, त्याच्यामध्ये धूप कणी घातली, त्यानंतर कापूर घातलं आणि हा धूप एक कप, एक धुपाचा कप मी तोडून त्याच्यामध्ये टाकला. आणि म्हटलं आता ह्या सगळ्या काड्या मधल्या काडीचा आधार घेऊन असं लावूया, पण ते काही होईना झालं. म्हटलं काय करता येईल, असंच आपलं विचार करता करता म्हटलं बघूया आधी आपण थोडंसं दुसऱ्या पद्धतीने ट्राय करूया. मग हे सगळं फिक्स बसण्यासाठी आपल्याला गरज आहे मेणाची. मेण जास्त घ्यायचा नाही. मी ह्या दोन मोठ्या मेणबत्त्या तोडून त्या वितळवल्या होत्या. एक अशा प्रकारे तुम्ही मेणबत्ती तोडून वितळवू शकता. मेण वितळवून झाल्यानंतर आपण जे आपली होळीचं miniatureचा जो सेटअप ठेवला होता त्याच्या आजूबाजूला ते आपल्याला ओतायचं आहे व्यवस्थित. पण होतं आहे काय सांगू का, मातीचा पॉट असल्यामुळे ते एकदमच सोक होऊन जातं आहे. आणि म्हटलं विचार केला की आपण अशा काड्या रोवता येतील आपल्याला, पण तसं नाही होत. मग शेवटी मिस्टरांना म्हटलं तुम्ही थोडंसं आता हेल्प करा. मग ते सुद्धा आले हेल्प करायला आणि सारख्या त्या काड्या बघा अशा पडत होत्या. त्यामुळे काही आपण म्हणतो की खूप इझी आहे, दिसतं तेवढं इझी नसतं, कोणतरी हेल्पिंग हँड आपल्याला लागतंच. मग मिस्टरांनी ह्या अशा सगळ्या काड्या धरून ठेवल्या होत्या आणि मी एक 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 काडी त्यांना लावून देत होती. पण कितीतरी वेळा त्या काड्या पडल्या, कितीतरी वेळा परत उचलायला लागल्या. आणि आपण म्हण मला असं विचार विचार केला होता की मेण थोडं सुकेल, मग आपल्याला त्याच्यात रोवता येईल, पण मातीचं भांडं असल्यामुळे मेण सगळं शोषलं जात होतं आणि गोवरी होती, त्यामुळे गोवरीने सगळं मेण पिऊन घेतलं. मी म्हटलं जाऊ दे, आता आपल्याला जसं जमतंय तसं आपण करूया. मग शेवटी मिस्टरांनी एका साईडने पकडलं आणि मग मी त्याला लाल धागा तसाही गुंडाळायचा होताच आपल्याला होळीला, तर लाल धागा मी व्यवस्थित बांधून घेतला, खालच्या बाजूने पण आणि वरच्या बाजूने पण. आणि गंमत अशी झाली ना की नंतर एवढी सुंदर होळी दिसत होती, म्हणजे असं वाटत होतं ना की खरंच हे होळीचं छोटं स्वरूपच आहे. गवत असतं तर अजून मजा आली असती. मिस्टर मला म्हणत होते, अगं गवत थोडं आणायला हवं होतं, वाळलेलं गवत. पण आता वाळलेलं गवत कुठून आणणार? आणि पूजेच्या सामानामध्ये दुकानामध्ये जे भेटलं तेच मी आणलं. मी म्हटलं नको, जास्त पण मोठा जाळ करायला नको, आधीच गौरी आहे, धूप कप आहे, मेण घातलं आहे, त्यानंतर ज्यावेळेस आपण होळी पेटवणार आहे तेव्हा तूप घालणार आहे त्याच्यामध्ये, म्हणून म्हटलं नको, आपल्याला साधं सिंपल जसं होईल आपण तसंच करूया. म्हणून असं व्यवस्थित मी त्या होळीच्या ज्या काड्या आहेत त्या व्यवस्थितरित्या बांधून घेतलेल्या आहेत आणि झाली आपली होळी तयार. साधी सोपी आणि एकदम छान अशी दिसते. थोडीशी मेहनत आहे पण ठीक आहे, दिसायला छान वाटतं. आणि विशेष म्हणजे आपल्या घरासमोर आपल्याला अशी होळी पेटवता येईल. आणि असं म्हणत मी एक व्हिडिओ बघितला होता की त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही हा होळीचा धूर संपूर्ण घरामध्ये पसरवू शकता, पण असं नाही आहे. जेव्हा तुम्ही दाराच्या बाहेर होळी बांधता त्यावेळेस आपण घरावरनं घराची नजर काढून त्या होळीमध्ये आपण नारळ टाकतो, तर तो धूर कधीच घरामध्ये पसरवायचा नाही, तो बाहेरच शांत होऊ द्यायचा असतो. तर अशा प्रकारे माझं सुंदर होळीचं miniature रेडी झालेलं आहे. तर मग कशी वाटली माझी miniature होळी? खूप साऱ्या प्रयत्नांनंतर फायनली अशी माझी होळी रेडी झालेली आहे. ज्या दिवशी होळी असेल त्यावेळेस तर मी तिला अजूनच सजवेन, पण आता फक्त इतकीच सजावट केली आहे, कारण अजून होळीला अजून दोन दिवस बाकी आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ह्या होळीला अशी miniature होळी नक्की ट्राय करा आणि आपल्या घराच्या बाहेर ती नक्की प्रज्वलित करा आणि आपली घराची नजर काढून त्या होळीमध्ये समर्पित करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.